नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Agnipankh Classes Murud या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमधील daily uses सेंटेन्सचा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये उपयोग करून इंग्रजी बोलण्याचा प्रयत्न करायचा आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, चालू करूया आपला पुढचा व्हिडिओ. Taste it, याची चव घे. Take a chair, कृपया बसा. Drive slowly, गाडी हळू चालव. Turn off the tap, नळ बंद करा. Send him in, त्याला आत पाठव. Forgive me, मला क्षमा करा. Have a seat, कृपया बसा. Come back soon, लवकर परत या. Bring to my notice, मला माहिती दे. Take this dose, हे औषध घे. Put out the fire, आग विझवा. Plant trees, झाडे लावा. Stop there, तिथेच थांब. Offer me tea, मला चहा दे. Feel comfortable, आरामात बस. Mind your head, तुझं डोकं सांभाळ. Come to the point, मुद्द्यावर ये. Check up your mistake, आपली चूक तपासा. Face the difficulties, संकटांना तोंड द्या. Mind your language, तोंड सांभाळ. Bring it tomorrow, ते उद्या घेऊन ये. Hold on moment, तसंच धरून ठेव. Take me there, मला तेथे घेऊन चल. Keep awake, जागीच राहा. Stand by me, मला साथ दे. Move ahead, पुढे सरका. Look ahead, पुढे पहा. Decide yourself, तू स्वतः ठरव. Think it over, त्याच्यावर विचार करा. Mind it, लक्षात ठेवा. Listen to me, माझं ऐका. Control yourself, स्वतःला सांभाळा. Take off, निघून जा. Look there, तिकडे बघा.
Look over there. त्या तिकडे पहा. Listen to me. माझं ऐका. Tuck your shirt. शर्टची इन करा. Tuck the flower. फूल लावा. Go to him. त्याच्याकडे जा. Search for that. त्याच्यासाठी शोधा. Pick it up. वर उचल. Take rest. आराम कर. Cool down. शांत हो. Drag the chair. खुर्ची ओढ. Lay down. झोपी जा. Hold it. हे धर. Remember very well. चांगले लक्षात ठेव. Keep quiet. शांत राहा. Believe me. माझ्यावर विश्वास ठेव. Tell me something. मला काहीतरी सांग. मी इंग्रजी बोलू शकतो हे वाक्य इंग्रजीमध्ये कसे बोलतात हे तुम्ही कमेंटमध्ये टाईप करून पाठवा. धन्यवाद मित्रांनो. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.